इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।
शारदीय नवरात्र उत्सवास गुरुवारपासून सुरुवात झाली असून पहिल्याच माळेला बुऱ्हाणनगर येथील पुरातन कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या कारला अचानक आग लागली आहे. त्यामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण पसरलं होतं. मात्र तिथे बंदोबस्तासाठी तैनात असलेल्या भिंगार कॅम्प पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. या आगीत कारचे मोठे नुकसान झाले. नवरात्र उत्सवानिमित्त गुरुवारी सकाळी तुळजाभवानी देवीची महापूजा, अभिषेक करून दुपारी 12 वाजता भक्तिपूर्ण वातावरणात घटस्थापना झाली. देवीच्या दर्शनास भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. दुपारी कायनेटिक चौक येथे जयकुमार जीवनलाल मुनोत यांच्या कुटुंबातील सदस्य मारुती कंपनीच्या इग्निस कारने बुऱ्हाणनगर येथे देवीच्या दर्शनासाठी गेले होते. सदर कार ही CNGवरील होती. कारमधील सदस्य मंदिराकडे दर्शनासाठी गेल्यावर चालकाने सदर कार मंदिरापासून काहीशा अंतरावर असलेल्या मंगल कार्यालयाच्या बाजूला उभी केली होती. दुपारी 2च्या सुमारास कारने अचानक मागील बाजूस पेट घेतला. सुरुवातीला धूर आणि नंतर आगीच्या ज्वाला दिसू लागल्या. त्यामुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण पसरले होते. तिथे बंदोबस्तासाठी असलेले भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस कर्मचारी अजय नगरे, दत्तात्रय मोरे, अजय गव्हाणे, अमोल आव्हाड आदींनी तातडीनं त्या ठिकाणी धाव घेत नागरिकांना कारपासून दूर पांगवलंय. तसेच त्यांना भयभीत न होण्याचं आवाहन केलंय. महापालिकेच्या अग्निशामक दलाला फोन करून बोलावले. अग्निशामक दलानेही तातडीनं घटनास्थळी धाव घेत पेटलेल्या कारवर पाण्याचा मारा करत आग विझवली आहे. मात्र तोपर्यंत कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.